सर, एक ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये, कधीचा हा सगळा प्रकार आहे आणि का आता ती व्हायरल झाली?
हे बघा, लक्ष्मण हाकेला बदनाम करणं आणि ओबीसीच्या आरक्षणाची मुवमेंट थांबवणं हा एकमेव उद्देश आहे. त्यामध्ये मुळात मला एक कॉल आला, मी नाकारत नाही त्या गोष्टी, पण मी जर काही इरेग्युलर वागलो असेल, मी कुठं कायद्याचा भंग केला असेल, मी कुठल्या देणग्या स्वीकारल्या असतील, तर इथं कायदा सुव्यवस्था आहे. त्यामुळं काय ते ईडी विडी काय असतं म्हणे, कारखानदारांवरती छापा पडतो, टाका लागा माझ्यावर एखादा छापा, मला उचला आतमध्ये टाका, पण ओबीसीची लढाई थांबणार नाही, विजय एनटीची लढाई थांबणार नाही. आरक्षण बचावासाठी आम्ही रात्रंदिवस मेहनत करू. तुम्ही आम्हाला कितीही बदनाम करा, बदनामीच्या पलीकडं या क्लिपला मी जास्त महत्त्व देत नाही.
नाही, पण खरंच पैसे मागितले होते?
अरे बघा ना, ऐका ना तुम्ही, त्यामध्ये मी मागितलंय का बघा तरी. तो देणाराच म्हणतो मला तुम्हाला मदत करायची आहे, तुम्ही एवढं पळताय, तुम्ही एवढं धावताय, मला तुम्हाला तुमचा फोन पे द्या. अरे बाबा मी घेत नाही म्हटलं, भेटल्यावर दे म्हटलं, तरी तो काय म्हणतोय की तुमचा हे द्या ते द्या. त्यामुळे बदनामी करणे हा त्या माणसाचा हेतू आहे. आणि मी काय तसं वागलो असलं तर दोन्ही नंबर आहे त्यांच्याकडं, चौकशी करावी.
नाही, पण जरी दिले तर काय फरक काय पडला?
अहो मी काय बोलतो, ओबीसीचं आंदोलन उभं राहणं, आमच्या मागं कुठं कारखानदार जागीरदार आहेत का, आमदार आहेत का? आमची लोक वर्गणीतनंच आमचं सगळं चालू आहे ना. त्यामुळे आम्ही काही बेकायदा वागलो असेल तर तुम्ही कारवाई करा ना आमच्यावर, पण ओबीसी आंदोलन थांबणार नाही. उगं बदनामी करणे,
बेकायदा वागण्याचा विषयच नाहीये. त्या ऑडिओ क्लिप मधून एक स्पष्ट होते की तुम्ही मागणी नाही करत, समोरचे देत आहेत, मग ते तुम्हाला बदनाम करण्याचं हे सगळं षडयंत्र आहे का? आणि जरी मदत दिली तर त्यांनी काय फरक पडणार आहे का तुम्हाला?
फरक तर पडणारच नाही,
सकाळ.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कारण ओबीसीचा गावगाड्याचा लढा लढला गेला पाहिजे. लोकांना एकत्रित आणण्यासाठी ज्या काही गोष्टी करायला लागतात ते कराव्या लागतील. अरे महात्मा गांधींच्या आंदोलनावर पण तुम्ही टीका केली ना सगळ्यांनी. महात्मा गांधींचं जे काही आंदोलन आहे त्याला ते सुद्धा बदनामीच्या कचाट्यातून सुटलेलं नाही. त्यामुळे लक्ष्मण हाकेचं बदनामी करणे हा एकमेव उद्देश या क्लिपमध्ये आहे.